Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे SV Organics या यूट्यूब चॅनलवर. आज आपण माझ्या पाठीमागे जो दिसतोय मोसंबीचा बाग, या बागेवरती आपण आज भेट देण्यासाठी आलेलो आहे. हा बाग थेरगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथला आहे. पूर्ण झाडांचा 800 झाडांचा प्लॉट आहे. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहे. बागेत आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण एकच आहे, गेली 6-7 वर्ष झाली ह्या बागेचं वय असेल, 7 किंवा 8 वर्ष असेल, आणि रासायनिक खतांची किंवा मग त्याचा वापर करत असताना त्यांना म्हणावं तसं उत्पन्न येत नव्हतं, खूप अडचणी येत होत्या, शेतकरी खूप परेशान झाले होते. पण गेल्या पाठीमागच्या वर्षीपासून आपण या बागेला SV ॲग्रोचं पूर्ण ट्रीटमेंट घेतलेलं आहे. बेसल डोसपासनं तर फवारणीच्या पूर्ण शेड्यूल वापरलं आहे आणि हे शेड्यूल वापरून शेतकऱ्याला काय फायदा झाला आहे आज हे जाणून घेण्यासाठी आपण प्लॉटवर आलेलो आहे. सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ. भाऊ नमस्कार, तुमचं नाव आणि हे गाव सांगितलं.
नमस्कार. बाळू सत्यनारायण जाधव, गाराव, थेरगाव.
बर बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7498747838.
बर, थेरगाव, तालुका पैठण, जिल्हा बर.
औरंगाबाद.
आज बाग तुटून किती दिवस झाले याला?
याला 15 झाले.
माल हार्वेस्टिंग होऊन 15 दिवस झालेले आहे. तर मला एक सांगा, ह्या बागेचं एक पूर्वकल्पना आहे, म्हणजे याला किती वर्ष झाले आणि पाठीमागच्या वर्षी आपण SVचा बेसल डोसमध्ये वापर केला, फवारणीचा वापर केला, तिने काय फायदा झाला?
त्याला फायदा असा झाला का मालाची गळाची क्षमता <clears throat> कमी झाली आणि झाडाने माल लोड धरला.
बरं, झाडं लोड भरपूर झाले, मालांची गळ झाली नाही.
हां,
परत आपण बघू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून झाड हिरोगार झालं भरपूर, बरोबर आहे आजच्या कंडिशनला.
हिरवगार झाडाची पानाची संख्या वाढली.
बरोबर. आज आपण बघतोय मराठवाड्यात अतिवृष्टीचं खूप भयंकर परिस्थिती झाली. ह्या परिस्थितीतसुद्धा आपण बाग बघू शकतो हिरवागार आहे एकदम. तर हे पूर्ण SV ॲग्रोच्या खतामुळे झालं आहे, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का बागेचं हे किती पीक आहे?
हे पाचवं पीक असेल.
बरं, पाचवं पीक आहे. चौथं पीक हे पारंपरिक केमिकल खतांच्या माध्यमातून घेतलं होतं, बरोबर. तुम्ही जे काही व्यवस्थित वापरता, पाठीमागच्या वर्षी आपण आपले शेतकरी अमोल भाऊ गाळ यांचे SVचं भरपूर मटेरियल वापरतात. मग त्यांनी सांगितलं का तुम्ही SVचे प्रोडक्ट वापरा, तुम्हाला 100% फायदा होईल. तर तुम्हाला काय फायदा झाला SVचं प्रोडक्ट वापरून, म्हणजे तुमच्या ॲव्हरेजमध्ये आणि रेटमध्ये सुद्धा?
रेटमध्ये म्हणजे कारण का माल जास्त निघाला, झाडाला क्वालिटी आली.
बरोबर
हा, झाडाच्या पानाची संख्या वाढली आणि झाडाचे माल आपली धरत नव्हती त्या टायम, त्याच्यामुळं झाडांची फळाची संख्या वाढली.
बरोबर. हां, अच्छा. आणि दुसरी गोष्ट सांगायचं वैशिष्ट्य, गेल्या वर्षी आपण हा बाग 800 झाडांचा प्लॉट हा 6 लाखाला गुत्ता दिला होता, बरोबर आहे?
हां,
6 लाखाला याची विक्री झालेली आहे. 6 लाख होण्याच्या अगोदर मित्र एक ह्या बागेचे किती पैसे झाले?
या बागेचे काय 2 लाख रुपये झाले ते गेल्या वर्षी.
म्हणजे बघा, रासायनिक खत वापरून किंवा त्यांच्या हिशोबाने जर ते करत होते त्यावेळेस त्यांचे फक्त 2 लाख रुपये उत्पन्न झालं होते.
2 लाख रुपये.
आणि पाठीमागच्या वर्षी आपण SVचे प्रोडक्ट वापरलेत, जसं की फ्रुटर आहे बेसल डोसमध्ये, mister green, micro S, mister rhizo फवारणी आणि दर प्रत्येक महिन्याला SV 59, SV drip याचा वापर करत होतो. तर त्याच्यामुळे त्याला क्वालिटी चांगली आली, ॲव्हरेजमध्ये चांगला फायदा आला आणि शेतकऱ्याचं 2 लाखहून डायरेक्ट 6 लाखावरती आलं आहे. म्हणजे 4 लाखाचा तुम्हाला ह्या वर्षी फायदा झाला.
फायदा.
दुसरी गोष्ट जर सांगायची म्हटले तर अतिवृष्टी असून सुद्धा फायदा झाला, म्हणजे त्याचा काहीच त्याच्यावरती इफेक्ट झाला नाही. आणि ह्याच माध्यमातून त्यांनी आपल्याला स्वतः प्लॉटवरती बोलून त्याला केळीचं सुद्धा आपल्याला त्यांनी आपल्याकडं इथून पुढे नियोजन दिलेलं आहे. आज आपण इथून पुढे त्यांची केळीचं सुद्धा ट्रीटमेंट आपल्या ECवरती चालू होणार आहे आणि नक्कीच भविष्यात 1 ते 1.5 महिन्यानंतर आपण केळीचा सुद्धा असाच एक व्हिडिओ काढणार आहोत. तर तुम्ही हे जे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात, बरोबर? आणि बाकीचे जे शेतकरी आहेत, समजा मोसंबी असेल किंवा तुमची केळी असेल किंवा तुमच्या भागात कांदा पण भरपूर होतो, तुम्ही काय सांगाल बाकीच्या शेतकऱ्याला हे SV कंपनीबद्दल किंवा प्रोडक्टबद्दल?
कारण का प्रोडक्ट चांगलं आहे होय, कारण का शेतकऱ्याला फायदा आहे त्याचा, फायदा आहे.
बरोबर, शेतकऱ्याचा फायदा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.